नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावरती काल पाच कोटी रुपयांचं हायड्रोपॉनिक मारिजुआना हे प्रतिबंधित ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. कतार एअरवेजच्या दोहा नागपूर विमानामधून आलेल्या एका प्रवाशाच्या जवळ हे ड्रग्ज सापडलंय. डायरेक्टर ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्स म्हणजेच D R I आणि कस्टम्सच्या विशेष इंटेलिजन्स आणि इन्व्हेस्टिगेशन ब्रांचनं गुप्त माहितीच्या आधारे ही संयुक्तरित्या कारवाई केली आहे. आरोपी प्रवाशानं ड्रग्जची ही खेप थायलंडची राजधानी बँकॉकमधून घेतलेली होती आणि यानंतर उझबेकिस्तानची राजधानी तशकंद इथून दोहा आणि दोह्यामधून नागपूर असा ह्या सगळ्या ड्रग्जच्या प्रकरणाचा प्रवास होता. हायड्रोपॉनिक मारिजुआना हे ड्रग्ज गांजा, चरस आणि भांग याच्यापेक्षा अधिक तीव्रतेचं आहे. मानवी मेंदूवरती देखील त्याचा तीव्रतेनं परिणाम होतो. हे ड्रग ईशान्य आशियाई देशामध्ये तयार केलं जातं आणि रेव पार्ट्यांमध्ये सध्या त्याचा वापर होतोय.